छत्रपती शिवाजी महाराज की औरंगजेबाच्या कबरीचं जे स्तोम माचवलं जात आहे त्याचं उदात्तीकरण केलं आहे या देशातलेच काही घटनात्मक पदावर विराजमान असलेले काही लोक त्या कबरीवर दोडकं टेकवायला जात औरंगजेब नेमका आहे कोण त्याचा उदातीकरण करण्याचा संबंध तरी काय येतो ज्या औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं गुरु तेग बहादूर यांना मारलं गुरु गोविंद सिंगांचा बळी घेतला त्यांच्या दोघ साहेबजाद्यांना ज्याने भिंतीमध्ये चिनून मारलं अशा क्रूर औरंगजेबाचा या भारत भूमीवर सन्मान कसा काय होऊ शकतोय औरंगजेबा परखी आक्रमक होता त्याने या देशावर आक्रमण केलं आमच्या आया बहिणींची अब्रू लुटली लाखो मंदिरांचा विध्वंस केला अशा औरंगजेबाचं या देशामध्ये उदातीकरण हिंदू समाज कधी खपवून घेणार नाही हिंदू समाजात काय कुठलाही राष्ट्रभक्त नागरिक या, या गोष्टी सहन करणं शक्य नाहीये त्याच्यामुळे या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाचं लक्ष वेधू इच्छितोय की तुम्ही ताबडतोब त्या कबरीला उद्ध्वस्त करा औरंगजेबाचा नामोनिशान या पृथ्वीवरून या भारत भूमीवरून हटवा अन्यथा या देशातला हिंदू समाज जर पेटून उठला तर औरंग्याचा नामोनिशान तो स्वतःच्या हाताने मिटवायला समर्थ आहे त्यामुळे प्रशासनाने ताबडतोब या विषयाकडे लक्ष द्यावं आणि औरंग्याची कबर या ठिकाणी उद्ध्वस्त करावी अशी मागणी या निमित्ताने आम्ही करतोय